विजेच्या कडकडाटात आणि मुसळधार पावसात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अन्यायग्रस्त शेतकऱ्याचे आमरण उपोषण सुरूच आहे. भंडारा तालुक्यातील खमाटा टाकळी येथील श्यामराव धोंडू गायधने या शेतकऱ्याने न्याय मागण्यासाठी दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून जिल्हाधिकारी कार्यालय भंडारासमोर बेमुदत आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. त्यात अचानक दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस रोज गुरुवारला रात्री दरम्यान विजेच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस भंडारा शहरात पडला. त्या विजेच्या कडकडाटात आलेल्या मुसळधार पावसात न्याय मागणीसाठी अन्यायग्रस्त शेतकरी श्यामराव धोंडू गायधने वय एकोणऐंशी वर्षे उपोषणावरच बसला असून भंडारा येथील प्रशासनाच्या संबंधित अधिकाऱ्यांनी अजूनपर्यंत विचारपूस केली नाही आणि त्यांच्या आणि त्यांच्या उपोषण मंडपाला येऊन भेट दिली नाही. या घटनेचा सामाजिक कार्यकर्ता आणि अन्यायग्रस्त शेतकरी संघर्ष समितीचे कार्याध्यक्ष विष्णुदास लोणारे, अध्यक्ष चंद्रशेखर भिवगडे, नितेश बोरकर, पुरुषोत्तम गायधने, दशरथ शहारे, चंद्रशेखर खोब्रागडे यांनी भंडारा येथील शासकीय अधिकाऱ्यांचा निषेध करत शासनाने अशा अधिकाऱ्यांवर तात्काळ कठोर कारवाई करावी अशी मागणी दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला सायंकाळी साडेपाच वाजता केली आहे.